हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणखीन आम्ही आता भीमतालमध्ये आहोत, ठीक आहे, राणीखेतचाच एक भाग आहे. तर आता आम्ही चाललो आहोत राणीखेतला. तर आमची तयारी झालेली आहे. आणखीन हा आमचा काल मला रूम पूर्ण दाखवता नाही आली आहे, पण रूम इथे खूप छान आहेत, सगळ्याच छान अशा प्रशस्त पण आहेत. तर आपण रेडी झालो, आता खाली जाऊया. आणखीन आपण ज्या प्रवासाला जायचं आहे त्याची सुरुवात करूया. तर चला लवकर.
Good morning.
हे आपलं हॉटेल,
अजून दोन तीन ड्रेस सापडले.
असं गार्डन. आराम, गुड मॉर्निंग.
Good morning.
आज काय नाश्त्याला?
Misal pav.
Misal pav.
मिसळ छान आहे सांग.
एकदम यम्मी आणि छान लागते.
ओके, यम्मी आणि छान आहे. तिखट आहे का? नाही आहे, नाही आहे बाबा, कालचं चिकन तिखट होतं फक्त. नाही.
बघ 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 मावशीकडे बघा.
आपण आता निघालोय आणि कैची धाम या तीर्थस्थानावरती आलो आहोत. आपण चाललोय राणीखेतच्या अगोदर थोडाच अंतरावरती येतं. हे नीम करोली बाबा आहेत, तर ह्यांच्या दर्शनाला पुढे माहीत नाही कॅमेरा ऑन होईल नाही होईल, तर हे बाहेरूनच आपलं इकडे वैष्णोदेवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच दुसऱ्या साईडला बॅक साईडला नीम करोली बाबाचं मंदिर आहे. या नीम करोली मंदिरातच आपले विराट कोहली वगैरे सगळे भेट द्यायला म्हणजे दर्शन घ्यायला येतात. असं हे प्रसिद्ध नीम करोली बाबाचं मंदिर आहे. ह्या बाबांचं आश्रम मंदिर आणि त्या बाजूनी हा वाहणारी नदी आहे छोटीशी, आपण ओढा म्हणू शकतो. आता पाणी कमी आहे, पण इथे एक ना बघितलं तर व्हाईट कलरचे दगड आहेत, व्हाईट असे. खूप छान आणि सुंदर परिसर आहे हा.
आणि इकडे आतमध्ये जराही फोटो काढणं किंवा शूटिंग करणं मना आहे, स्ट्रिक्टली मना आहे. हिरवेगार अशा सानिध्यातलं हे मंदिर. सुंदर अशी बाग बनवली आहे एका अशा बंगलेवाल्यांनी. खूप सुं-, सुंदर कलर आहेत. वा, आम्ही इथे कुमाऊ रेजिमेंटल सेंटर इथे आलेलो आहोत. हा राणीखेतातला इथे आपल्या सेनांचा, अ, आपले जी सेना आहे तिथला हा भाग आहे. इथं हा सगळा त्यांच्या हाताखाली, त्यांच्या अंडर आहे हा भाग, म्हणून इथे आपण जास्त शूट नाही करू शकत आहे, कारण ते आपल्या सुरक्षेच्या, अ, साठी महत्त्वाचं आहे. तर थोडंसं थोडंसं मी तुम्हाला दाखवते आहे. आता आम्ही हा जो समोर एक मिनिट दाखवते तुम्हाला, हे समोर एक संग्रहालय आहे, कुम कुमाऊ रेजिमेंटल सेंटर संग्रहालय म्युझियम, हे बघायला आम्ही जातोय.
अब मैं जयकारा से आपका स्वागत करता हूँ। आपने हा हो हा हो कुछ नहीं कहना है, क्योंकि आप लोगों ने किसी का सर नहीं काटा है। काटा है तो बताओ, काटा है?
नहीं.
बस बस आ जाओ। रामलीला में आपने परशुराम की कुल्हाड़ी देखी होगी, यही है। उनके शरीर में कोई जख्म पहुंचे करके जाली पहन करके अपना बचाव का काम करते थे। आजकल ये जाली पहन करके लोग बाहर खड़ा भी नहीं हो पाएंगे, लड़ाई लड़ना तो महाभारत की बात है। इसका वजन दस किलो है। अब बच्चा।
तर हे आपलं रेजिमेंटरीचं, आपल्या सैन्याचं जे साहित्य आहे ते इथे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ही अशी आपली जहाजं असतात, लढाऊ जहाजं होती. हे इकडे आपले साहित्य जे लढाईला वापरत, चीन बरोबर असू दे, पाकिस्तान बरोबर असू दे, हे ह्या प्रकारचे इथे आपलं पराक्रमाचं प्रतीक आपल्याला इकडे दाखवण्यात आलेलं आहे की आपण हे इकडे आहे. हे बघा, हा आपल्याला तिथे पाकिस्तान देशाचा झेंडा भेटला होता. तो प्रथा आहे की ते उलटा लावायचा, तो इथे उलटा लावलेला आहे पाकिस्तानबरोबर लढताना. इकडे सगळे हे जे साहित्य आहे हे लढाईमध्ये, प्रत्येक लढाईमध्ये आपले जे जवान शहीद झालेले आहे त्यांची एक निशाणी आहे. आणि त्याच्यावरतीच ही जी ट्रेन आहे इंडियन रेल्वेज, ही त्यांच्या बलिदानाचं प्रतीक म्हणून ही चालू केलेली आहे आपल्या सरकारने. आणि ही बोट ही श्रीलंकाबरोबर लढाईला ही बोट वापरली जात होती. आपला एक मेजर ह्यातून गोळ्या, बारूद, बंदूक घेऊन जात होता लढाईसाठी. हे सगळं साहित्य आहे लढाईचं. एक मोठे मोठे तोफगोळे आहेत इथे, हे तोफगोळे मोठे मोठे इथे ठेवलेले आहेत. बंदुकांच्या गोळ्या आहेत, कारतूस आहेत. हे बघा, हा त्यांचा झेंडा भेटलाय, तो इथे लावलेला आहे. हे बरंच साहित्य आहे इथे. हे बघा, कारगिलच्या नव्याण्णव साली जे आपलं कारगिल झालं त्याच्यामध्ये आपले शहीद झालेली आणि त्यांनी शहीद हो आपले जे जवान होते ते लढाईसाठी काय सामान यूज केलं. मग हे त्यांचं जॅकेट आहे, हे त्यांची टोपी आहे. हे टोपी बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला बंदुकाच्या गोळ्या लागलेल्या दिसत आहेत. इकडे अशा यांच्या साहित्यांवरती गोळ्या लागलेल्या आहेत. हे त्यांचं पाण्याचा ग्लास वगैरे जे त्यांनी वापरलं होतं, हे कारतूस आहे. तर हे असं आपलं ओ पी विजय कारगिल दिसतंय तुम्हाला. ओके, तर असं हे लढाईचं साहित्य आहे आणि असं छान प्रकारे आपल्याला इथे माहिती मिळालेली आहे. ज्या म्युझियममध्ये आलेलो आहोत, बघितलं आपण बऱ्याच गोष्टी. तर नागाव आणखीन कुमाऊ अशा दोन रेजिमेंटलच्या जे पण शहीद झालेले आपले जे सैनिक होते, आपले मेजर होते, तर आणि त्यांनी लढाईमध्ये कोणकोणते त्यांना साहित्य मिळालं, ते काबीज केलं किंवा आपल्या लढाईमध्ये काय काय साहित्य यूज झालं होतं, तर ह्याची माहिती इथे आपल्याला ह्या म्युझियममध्ये भेटते आहे, संग्रहालयामध्ये.
आपण इथे मागे बघतोय झुला देवीकडे आपण आलेलो आहोत. इकडे आणखीन बऱ्याच घंटी इथे दिसत आहेत, कारण इथे मानता आहे की मन्नत होते, म्हणजे पूर्ण होते इच्छा, तर ती लोक घंटा बांधतात. तर झुला देवीला आपण इथे दर्शनाला आलोय. नैनितालला बाबा खूप खूप फुलांचं खूप सुंदर, एवढं पानं नाही आहेत ना तेवढी ह्या झाडाला गुलाब आहेत. वा छान, किती सुंदर आहे बघा हे, मस्तच.
झाडाखाली जेवणाचा आनंद आपण इथंच घेऊ शकतो. वनभोजन ॲक्च्युली म्हणजे त्या हिशोबाने बिर्याणी पण आपली स्टँडिंग मध्ये किंवा इथं बसून किंवा खाली बसून, जमीन आहे ना ती.
आरम काय खातोयस?
बिर्याणी.
बिर्याणी कोणती आहे, चिकन की व्हेज?
व्हेज.
तिकडे बघून बोलायचं.
आणि तुला काय वाटतं, माकड येतील असं वाटतं तुला? कुठून येतील? इथून?
झाडावरून.
कुठे बसलो आपण जेवायला?
जमिनीवर.
जमिनी.
जंगलात जंगलात.
नीट बघून बोलायचं.
म्हणजे आपण काय करतो, वनभोजन. काय करतोय?
वनभोजन.
हा. तर आम्ही राणीखेतच्या ॲपल गार्डनमध्ये बसून वनभोजनाचा इथे आनंद घेतला. कारण देवेंद्र भाऊंचं एक आहे की त्यांनी आपलं जे लंच आहे तो नेहमी रेडी करून आणतात आणि आम्ही इथे सगळ्यांनी मिळून वनभोजनचा आनंद घेतला. हिरवंगार सुंदर असं राणीखेत आणि त्यामधील हे ॲपल गार्डन, त्यामध्ये आलो आम्ही. खूप छान झाडी आहे, डोंगर रांगा आहेत, सुंदर पक्षी आहे. जर ऐकायला येत असेल तर पक्ष्यांचा आवाजही येतोय. तर आम्ही इथे गाईड केलेला आणि गाईड आम्हाला इथल्या झाडांची माहिती देत होता की कोणत्या झाडाचं काय महत्त्व आहे. तर हे आहे देवदारचं झाड आहे आणि याच्यापासून तुम्ही देवारे, मंदिरं जे आपल्या घरी असतं ना ते तयार करतात. आणखीन यांना तुम्ही कोणी दुखवू शकत नाही, नाहीतर त्यांना ती शिक्षा मिळते असं इथे मानलं जातं, असं ते आम्हाला समजावत होते आणि बऱ्याच काही गोष्टीची त्यांनी आम्हाला माहिती दिली.
जो हरी पत्तियां हैं हमारे यहाँ पशुओं के चारे का काम करती है। हम इसको पशुओं को खिलाते हैं, जिससे कि दूध की मात्रा बहुत ज़्यादा बढ़ जाती है। पोस्ट ये है, सूखी पत्तियां दिख रही है कट्टों में, इसी को गड्ढों में डाल करके सड़ाया जाता है।
कंपोस्ट.
हाँ, फिर इससे खाद बनाई जाती है। जो यहाँ सारे जंगल में आपने वो सूखे हुए पत्ते गिरी हुई।
इथे चमकता दगड, दगडामध्ये कशी चमक आहे इकडे.
चमक चमक
ॲपलचं झाड आहे.
यहाँ से पूरा इतना व्हाइट दिखता है, ये दिखता है आपका जनवरी और फरवरी, वो फरवरी मार्च में। यहाँ से जो हमारे उत्तराखंड के चार धाम है, यमुनोत्री, गंगोत्री, बद्रीनाथ, केदारनाथ, इसी चोटी से दिखते हैं।
कास पठारासारखंच हे सगळं पठार आहे फुलांचा, गवतांच्या वरती आलेली फुलं ही सफेद.
यहीं से शुरू होता है, जबकि अभी इसकी वो होने वाले दो अप्रैल से पट खुलने वाले।
कॅक्टसचं फूल.
हा, कॅक्टस ट्री अँड फ्लॉवर.
से लिए नेचुरल पानी निकल निकल रहा है अंदर। और
या झाडांपासून कोळसा बनवला जातो. कोळसा, कोळशासाठी झाडं उप-, उपयोगी होतात.
कुणाला चढायला चढ करायला नाही जमलं सांग.
ये फूल है, ये फूल है,
ते ते- हे काय काय झाड आहे?
मस्त आहे, आंबट आहे,
इसके बारे में बताता हूँ, सुनो पहले, टेस्ट करो उसका कैसा है।
पहिला खा के ले लो.
खट्टा है, टेस्ट किया, खट्टा है.
इसको अल्मोड़ा बोला जाता है,
अल्मोड़ा, अच्छा,
अल्मोड़ा, वही नाम है इधर.
अल्मोड़ा। इसकी खूबसूरत चटनी बनाई जाती है
वाह, अच्छा.
हा,
जो कि इतनी टेस्टी रहती है, माइग्रेन में काम करती है.
तर आम्ही राणीखेतमध्ये ते आश्रम, माताजी दर्शन, आणखीन ते ॲपल गार्डन, परत बरंच काही आपण बघून आलेलो आहोत, ते जे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. ठीक आहे. आणि आता आम्ही घरी आज लवकर पोचलो आहे आणि आम्ही थोडासा आराम करून परत नाश्त्याला खाली जाणार आहोत. आणि आजचा नाश्ता काय आहे माहिती का, तर ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत यायचं आहे. तर आजच्या नाश्त्यासाठी आपण खाली जायचं आहे. फ्रेश झालो आहे.
पाणी तर बंद केलंय, आता पुढचं काय जेवण बंद करणार त्याचं.
आणखीन इकडे नाश्ता तयार आहे आपला. नाश्ता आहे समोसा
बसा ना,
बसा. अरे बापरे, असं काय बसायची, जी रिकामी चेअर दिसेल
आणि टॅमॅटो सूप
जोर नका देवा, जोर
तिथे बसायचं.
गरम गरम, खूप छान.
नका देऊ, टेबल तुटलाय.
तर पटापट नाश्ता करूया आणि मग नंतर बघूया काय काय प्रोग्राम आहे ते. ठीक आहे, भूक लागली, खाऊन घेते पटकन. हां, ओके. तर आता नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर वेळ आहे आमच्या गेम खेळण्याची. तर आम्ही इथे जेंट्स आणि लेडीज असं आम्ही गेम ठरवला होता की एक आपण मुमेंट्स करायची आणि ती पास करायची, ती सगळ्यांना माहितीच आहे. आणि बापरे, इथे जी लोकांनी धम्माल केली आहे ना, आणि एवढं आमच्या हसून हसून पोटात दुखलं आहे, तर ते केलं आहे. तर मज्जा तुम्ही बघतच राहा यांची, काय मज्जा करतात ही लोकं.
तर आता ही वेळ आली आहे संगीत खुर्चीची. आणखीन तुम्हाला एक सांगते, मला अजिबात हे खेळताना ना शूट करताना आलेलं आहे, ठीक आहे. कारण ही आम्ही पहिले लेडीज खेळलो, नंतर जेंट्स खेळले, मग ते हे जे शूट केले हे शीतलने केलं आहे. तर नशीब मला हा संगीत खुर्चीचा एक तरी शॉट मिळालेला आहे. मस्ती करून झाल्यावर लागली आहे भूक, आणखीन वाढते थंडी, म्हणून आपल्या मी जेवण आलेलं आहे आणि आता जेवायला बसतोय. आणि आजचा मेनू आहे भेंडी मसाला, चपाती, डाळ भात आणि खीर आणि पापड, शेवळ्यांची खीर. तर तुम्ही सुद्धा या जेवायला. हा, खूप थंडी आहे बाबा. तर जेवण केलं पटापट पटापट आणि धावत आलो. आता आपण आपल्या या आजच्या दिवसाला इथेच एंड करूया, कारण खूप थंडी आहे, सकाळी परत लवकर उठायचं आहे आणि उद्या नैनिताल आहे. तर आजचा दिवस इथे संपूया. सगळ्यांना गुड नाईट करूया आणि उद्या भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.